हा टीम कडे
ठिगळे लावलेले कपडे.
तुला सांगितले ते कपडे घाल म्हणून लगेच तू.
कपडे खरंच असलेत का?
पोरगी बघा म्हणतोय लग्न करायचं.
काय
पन्नास रुपयाची पॅन्ट आहे.
तुम्हाला जायचं बरं पोरावर.
कुठं?
पोरासमोर जायचं नाही तुम्हाला जायचं.
बर बर.
तुम्हाला तुम्हाला मध्ये उभा करायचा
बघायची सगळी त्यांना
काय काय नाव असेल त्यांचं.
कोण करणार ऍक्टिंग?
घराकडे जायचं रोड कुठे आहे?
ऍक्टिंग कोण करणार आहे?
काय ही इथं मध्ये.
हे मध्ये असतात का?
हा. आणि हे ह्यांना डायरेक्ट पुरी.
मी लग्न जमवून देणार नाही.
तुला काय करायचं?
वडील दाखवलं मग ते सांगितले पोरगी बघायला तू काय
पोरगी विषय तो नाही. तुम्हाला फक्त या मला आमच्याकडे हाय पोरगी, तुम्ही डायरेक्ट तिथे गेले अचानक. अरे आबा मला तुझा स्वभाव माहिती, तुझ्या स्वभावावर मी माझी पोरगी देणार आहे तुला. आणि तुम्ही तर म्हणला होता भावकीतली, तुला भावकीतली करायची का माझ्याशी सोयर संबंध करायची या? समजला का अर्थ? दुसऱ्याच अरे मी माझ्यासाठी माझ्या पोरीसाठी बघतोय, माझ्या सुखाच्या पोरी सुख पोरीच्या सुखाचंच बघन ना.
थोडस सुरुवातीला अंदाज बांधित जा.
मग त्याचा विषय त्यांना मी बरोबर सांगितले, तुम्हाला माहिती होऊन द्यायचं नव्हतं.
दोन्ही एक नाही ना.
बारीक झाला का परत?
पोरगी देऊ राहिली ते.
हा तुम्ही तुम्ही म्हणायचं नंतर तुम्हाला बाबा वस्तीवरची म्हणून.
तुला वैयक्तिक
अरे वस्तीवरची
मग मध्यस्थी माणसावर हा
आठ दिवस झाले पळायला लागलाय तो.
पोरगी पाहायला एक मिनिट. पोरगी पाहायला कोणाला सांगतो माणूस? जवळच्या माणसाला.
मध्यस्थीला.
त्याला सगळी आयडिया.
जवळचे, हा.
आणि मग मधला माणूस हम्म, यांचे कान फुगवणार, यां- यांचा फरक नाही पडणार.
नाही नाही ह्या- ह्यांचं ह्यांचं नाही कान फुगविणार, तुमचं कान फुगविणार आहे या.
पोरगी नाही
हा रस्त्याला अडून कान फुगविणार.
आता तुम्हाला ऐकून घ्या तुम्हाला ही कारवाई भेटायच्यात मधी कशाला पूर्वी बघायला चालला तुम्ही?
समजलं का बरोबर?
मी लग्न जमवून देणार नाही, तुम्ही काळजीच करू नका.
नटवायचं.
आशा पिना हाणतो की त्या पिनच निघला नाही पाहिजे.
शर्ट घालायची, पावडर नको लावू.
एवढं कमी करायचं?
पाच सहा मिनिटं झाला. होय. पाच सहा मिनिटं झाला त्यांना.
सकाळी तरी जेवण करून आलो या, तरी देव जेवण करून.
परत जेवू बायकोच्या हाताला.
लावायची, तुमची गाडी लावायची का?
लाव, काय नाही अडचण.
अय, गाडी तर मोर गेला.
मासे नाही घातला लगेच.
लाव माझी गाडी, काय नाही अडचण. पुढं गेलेत बरं का.
काढायची.
काढायचे क्लीन कर. इथंच गाडी ठेवायची का?
तुला टीम सीट जमन का? सासरा लावायची यायला.
टेबल नाही तर चौबल असलं तरी चालू आहे, पोरगी बघायला जायची म्हणल्यावर त्याची काय काळजी नको करू.
ओ आबा, आबा कुठे आहे?
या ठिकाणी आम्ही दुसऱ्या सीनसाठी चाललेलो आहे.
नाही इथं लावले हातारले तिथून ये फक्त माघारी. ह्यांना कुठं लावायचं? तुम्ही कुठं हातार? हो, तुम्ही कुठून येता का डायरेक्ट इथून?
तू मला सांग कुठून यायचं.
मागे.
सीनच डायरेक्ट.
तू तर तुला पोर माझ्या मनातलंच कसं काय कळतं बापा? तुमचं समजलं एक दोन मिनिटाचं की तुला माझ्या मनातलं कसं काय कळतं का? का बरं बाबा? अ, तुला मी साडी घालायला सांगणार होतो, तू अगोदरच साडी घालून तयार आहे. मग काय माहित, पण असं काय तो मला वाटलं म्हणून मी घातली.
तर मग काय भाऊ?
काय नाही बाबा, ते फोटो काढायचे होते त्यासाठी मी काढलं, घातली.
हा मग घातलं असं काहीतरी सांगायचं एक- एक सोबत. मग तुम्ही काय म्हणायचं तर तुम्हाला का पण आता मी आज काय विचारतो मला तर म्हणायचं बाबा पुरे त्यासाठी एक स्थळ बोलले, चांगला पोरगा आहे, जमीन जुमला चांगला आहे, लय असा लांबचा नाही, माझ्या मित्राचंच पोरग आहे, माणसं बी चांगली तर
माणसं बी चांगली. आणि जवळ असली मग अडचण नाही पुढचे.
मग शेवट जवळ तुमचं दोन मिनिटाचं संभाषण झालं ना पूर्ण, मग तुला अजून फक्त आतमध्ये जायचं नाही, बस एवढा सीन आहे चालतं. मग तुमचं झाला की लगेच त्यांची एंट्री घेऊ लगेच, म्हणजे जोड जोड कटअप जोडताना बी टेन्शन येणार नाही.
चालेल चालेल.
चल ओके घे.
मग मी एंट्री करू का आता?
हा चालेल चालेल, त्यांनी बोलवले फादरनी बोलून तुझ्या, मग तो एंट्री करायची.
बरं.
हर्षल
नाव काय दिलंय?
अय हर्षल नाही तुलाच माहिती तिच्या आता.
Roll camera action.
ए तायडे, काय करते?
काय नाही हो बाबा.
आणि तू साडी कसं काय घातली आज?
अहो बाबा, मला रील करायची ना म्हणून साडी घातली.
मी सांगायच्या आधी तू साडी घालत आहे?
का हो बाबा?
अरे तुला पाहुणे येणार आहेत आज बघायला.
आज मला पाहुणे
लग्न लागलं, लग्न लावूनच गेली राहिली, तिथून बाहेर गेली दाखवायची.
आणि आता सांगतो तसं सांगितलं, मग आता लग्न गेल्यावर कसं दाखवायचे दाखवायचे.
डायरेक्ट इथं आल्या पूर्वी स्वभाव आणि तिकडला आम्हाला तर लय वेगळं वेगळा, तुम्हाला तो इथं आले त्याच्यावर सांगायचं सांगायची गरज नाही.
अहो, एक तसं नाही ना, साखरपुड्यात लग्न लागलं, साखरपुडा काय आधी ठरलंय का?
तिथे चर्चा घ्यावंच लागेल. तुमचं काय नाव आलं म्हणजे आबा असं झालं.
बाई,
मग ते आबा माझ्यावर भरोसा आहे का?
निवड पोरगा तर निवड बारा.
मॅचिंग मॅचिंग घातलं त्यांनी. हटकून घातलं ना तू मॅचिंग आहे ना?
आहे का कुठं?
हटकून घातलं ना?
बघून गेलं काय वासायला काय?
नाही बाबा, माझा शर्ट मी त्याला घाला म्हणलं, तुझा काय काय संबंध आला? जा आपला आतमध्ये.
सर सांगा पुढे काय करायचे.
हा, समजतं मला सगळं.
हा ना?
हा.
हो सांगा पुढे काय करायचे. ज- सोमनाथ सर कुठे सर येताना गाडी.
हे हे पात्र
हा, म्हणजे झाकून घेऊ दे.
हा
ते झाकून घेऊ दे, पक्षाचं चिन्ह आहे, त्या झाकून घेऊ दे. आपल्या काय इथं. नाही, हर्षल, आता काय नितीन सर,
काय म्हणू मी असं चालत ना?
हा.
काय म्हणू?
आलो कोणाला म्हणून बघायला आलो म्हणायचं, नंतर ह्यांनी बोललं की सांगायचं तुमचा कॅमेरा हर्षल मोबाईल
आला ना मला, मी ऐकलं भाऊ इथं बरोबर.
हा? हा डायरेक्ट शेवट डायरेक्ट यांचं झालं. मग ह्यांचं नाही का बोलतात असं असं झालं रस्त्याला, तुमचा आवाज आला, तुम्ही ते अं, ह्याचा झाला.
सर नमस्कार.
मग तुम्ही सांगायचं काय त्याचे माणसं झाले लागत, तो तर बाराचा आहे, असं नाही तसं. तो तर अखेर लग्न जमून लग्न जमून नाही, लग्न लावून लावायचं.